सारीपुत्त आणि मोग्गलान यांच्याविषयी तथागत सम्यक संबुद्ध काय म्हणाले होते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तथागत सम्यक संबुद्ध राजगृहात राहत असताना तेथे संजय नावाचा एक प्रसिद्ध पुरुष राहत होता. सुमारे 250 परिव्राजक त्यांचे शिष्य म्हणून त्यांच्यासोबत राहत होते. त्यांच्या या शिष्यवर्गात सारीपुत्त आणि मोग्गलान या नावाचे दोन तरुण ब्राह्मण होते. संजयच्या उपदेशाने सारीपुत्त आणि मोग्गलान यांचे समाधान झाले नव्हते आणि ते यापेक्षा चांगल्या तत्वज्ञानाच्या शोधात होते. एके दिवशी सकाळी पंचवर्गीय भिक्खूपैकी स्थवीर अश्वजित आपले एक चीवर परिधान करून आणि भिक्षापात्र व दुसरे चीवर हाती घेऊन राजगृहात नगरात भिक्षेसाठी आले होते. अश्वजितांची धीर गंभीर चाल पाहून सारीपुत्त चकित झाले. वंदनीय अश्वजितास पाहिल्यावर सारीपुत्त स्वतःशीच विचार करू लागले, खरोखर हा पुरुष म्हणजे जगातील एक महान योग्यतेचा भिक्खू आहे. जर मी या भिक्खूंकडे गेलो आणि म्हणालो की मित्रा, तू कोणामुळे हे वैराग्य प्राप्त करून घेतलेस? तुझा गुरु कोण? तू कोणता धम्म मानतोस? असे मी जर त्यांना विचारले तर काय हरकत आहे? पण मग सारीपुत्त मनाशी म्हणाले, ह्या भिक्खूला हे विचारण्याची ही वेळ नाही. ते भिक्षेसाठी एका घराच्या आतल्या दरवाजात शिरले की त्यांच्या मागोमाग जायला काय हरकत आहे? आणि राजगृहातील आपली भिक्षायात्रा संपविल्यावर वंदनीय अश्वजित मिळालेले अन्न घेऊन परत फिरले. नंतर ते ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी सारीपुत्त त्यांच्या समोर जाऊन त्यांना अभिवादन केले आणि त्यांच्या समोर अदबीने उभे राहिले. अश्वजितांच्या जवळ उभे राहून परिव्राजक सारीपुत्त त्यांना विचारतात, मित्रा, आपली मुद्रा शांत आहे, आपले रूप शुद्ध आणि तेजस्वी आहे. आपण कुणामुळे हे वैराग्य धारण केले आहे? आपला गुरु कोण? आपण कोणता धम्म मानता? अश्वजित म्हणतात, मित्रा, शाक्य कुळात जन्मलेला एक महान श्रमण आहे. त्यांच्या नावाने मी ही परिव्रज्या धारण केली आहे. तेच माझे गुरु आहेत आणि त्यांच्याच धम्माला मी अनुसरले आहे.
वंदनीय महाराज, आपल्या गुरुचा कोणता सिद्धांत आहे आणि त्यांनी आपणाला कोणता उपदेश दिला आहे, असे सारीपुत्त अश्वजितांना विचारतात. अश्वजित सारीपुत्तांना म्हणतात, मित्रा, मी केवळ एक तरुण शिष्य आहे. मी नुकतीच दीक्षा घेतली आहे आणि त्यांचा धम्म आणि त्यांचे शिष्यत्व मी नव्यानेच पत्करले आहे. मी तुला धम्माची तपशीलवार माहिती देऊ शकणार नाही, पण त्याचा अर्थ काय हे मी तुला थोडक्यात सांगेन. त्यानंतर परिव्राजक सारीपुत्त स्थवीर अश्वजितास म्हणाले, ठीक आहे, आपणाला योग्य वाटेल त्याप्रमाणे विस्ताराने किंवा थोडक्यात सांगा, पण मला त्याचा अर्थ सांगा. मला फक्त त्याचा अर्थ हवा आहे. आणि मग त्यानंतर अश्वजितांनी सारीपुत्ताला भगवान बुद्धाच्या उपदेशाचा सारांश समजावून सांगितला. त्याने सारीपुत्ताचे संपूर्ण समाधान झाले. सारीपुत्त आणि मोग्गलान हे जरी सख्खे भाऊ नव्हते तरी ते सख्ख्या भावाप्रमाणे राहत होते. त्यांनी एकमेकांना तसे वचन दिले होते. त्याला सत्य प्रथम सापडेल त्याने ते दुसऱ्याला सांगावे असे त्यांचे परस्परात ठरले होते. आणि ठरल्याप्रमाणे मोग्गलान ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी सारीपुत्त गेले. सारीपुत्तांना पाहून मोग्गलान म्हणाले, मित्रा, तुझी मुद्रा शांत आहे, तुझे रूप शुद्ध आणि तेजस्वी दिसत आहे. सत्य तुला खरोखरच गवसले आहे काय? सारीपुत्त मोग्गलांना म्हणतात, होय मित्रा, मला सत्याचे ज्ञान झाले आहे. त्यावर मोग्गलान सारीपुत्तांना म्हणतात, मित्रा, ते ज्ञान तुम्हाला कसे झाले? त्यानंतर सारीपुत्तांनी मोग्गलानला अश्वजितांबरोबर झालेल्या भेटीचा वृत्तांत सांगतात. नंतर मोग्गलान सारीपुत्तांना म्हणतात, मित्रा, चल आपण जाऊ आणि तथागतांना भेटू. भगवान तथागतच आपले गुरु होतील. सारीपुत्त म्हणतात, मित्रा, हे 250 परिव्राजक आपल्यामुळेच येथे राहत आहेत आणि ते आपल्यालाच मानतात. त्यांचा निरोप घेण्यापूर्वी आपण त्यांना हे सांगू, मग त्यांना योग्य वाटेल त्याप्रमाणे ते करतील.
त्यानंतर सारीपुत्त आणि मोग्गलान हे ते परिव्राजक जेथे होते त्या ठिकाणी गेले. त्यांच्या जवळ जाऊन ते त्यांना म्हणाले, मित्र हो, आम्ही तथागत भगवान बुद्धांना शरण जाणार आहोत. तेच आमचे गुरु होणार आहेत. तेव्हा ते 250 परिव्राजक म्हणाले, महाराज, आम्ही आपल्यामुळेच येथे राहत आहोत आणि आम्ही आपल्यालाच मानतो. महाराज, जर आपण त्या थोर महाश्रमणाच्या मार्गदर्शनानुसार पवित्र जीवन जगणार असाल तर आम्ही तोच मार्ग पत्करू. त्यानंतर सारीपुत्त आणि मोग्गलान जेथे संजय होते तेथे गेले. त्यांच्याकडे जाऊन ते म्हणाले, मित्रा, आम्ही भगवान बुद्धांना जाऊन मिळणार आहोत. तेच आमचे गुरु आहेत. संजय म्हणाले, छे छे मित्र हो, जाऊ नका. आपण तिघेही या सर्वांची काळजी घेऊ. सारीपुत्त आणि मोग्गलान यांनी दुसऱ्यांदा व तिसऱ्यांदा हेच सांगितले आणि संजयने पूर्वीप्रमाणेच उत्तर दिले. त्यानंतर 250 परिव्राजकांना बरोबर घेऊन सारीपुत्त आणि मोग्गलान भगवान बुद्ध जेथे राहत होते त्या राजगृहातील वेळुवनात गेले. सारीपुत्त आणि मोग्गलान दुरूनच येताना पाहून तथागतांनी भिक्खू संघांना म्हणाले, ते पहा भिक्खू हो, दोन सोबती ते येत आहेत. सारीपुत्त आणि मोग्गलान यांच्याकडे बोट दाखवून तथागत सम्यक संबुद्ध म्हणाले, हे दोघे माझ्या श्रावकांपैकी प्रमुख आणि श्रेष्ठ शिष्यत्वे होतील. वेळुवनात पोहोचल्यावर जेथे भगवान बुद्ध होते तेथे ते गेले आणि त्यांच्या समोर जाऊन त्यांनी त्यांना साष्टांग प्रणिपात केला आणि आपले मस्तक भगवंताच्या चरणावर ठेवून ते तथागतांना म्हणाले, भगवंतांनी आम्हाला दीक्षा द्यावी. नंतर भगवंत त्यांना म्हणतात, ये ही भिक्खवे, भिक्खूंनो या. हा मंत्र भगवंतांनी उच्चारला आणि सारीपुत्त, मोग्गलान आणि 250 जटिल बुद्धांचे शिष्य झाले.